नमस्कार, तुम्ही पाहत आहात aapalmalkapur News. aapalmalkapur News मध्ये आपलं स्वागत आहे.
पण तो सिद्ध केला पाहिजे. असा बिनबुडाचा आरोप करून आमदारांना किंवा कोणाची प्रतिमा खराब करणे किंवा विनाकारण स्वतः प्रसिद्धी झोतात येण्याकरता असल्या प्रकारचे स्टेटमेंट हा Congress चा प्रदेशाध्यक्ष करत असतो. माझ्यावरही त्यांनी आरोप करताना असं सांगितलं की आमदार गाडीवर आमदारकीचा सिम्बॉल, अरे सिम्बॉल आम्हाला विधानसभेतून मिळतो. तू आमदार असताना पाच वर्ष तुझ्या गाडी लावून फिरायला, आजही तुझ्या Congress चा आमदार आहे आमच्या buldhana शहरात आहे, तोही सिम्बॉल मारून फिरतो. दिल्लीपासून गल्लीपर्यंत जेवढे आमदार Congress चे सगळ्यांच्या गाडीला खासदार आमदार गाडी सिम्बॉल आहे. मग ते काढायला सांगतो का म्हणा तू अध्यक्ष असताना की तुम्ही का लावले सिम्बॉल, तुम्ही का तमाशा लावला म्हणून बोल तुझ्या आमदार खासदारांना पक्षाच्या की तम सिम्बॉल लावून फिरणं म्हणजे तमाशा करणे आहे म्हणून.
आगामी
तुमच्याकडे जी डिफेंडर गाडी आहे त्याच्यावर तर जे कंत्राटदार आहे त्यांनी खुलासा केलाच आहे, पण हर्षवर्धन सपकाळ म्हणताय की ही एकवीसवी आहे की बावीसवी आहे ते शोधावं लागेल.
शोध ना म्हणा, तेही शोध. आणि तू आमदार असताना तू buldhana शहरातल्या चांगल्या चांगल्या घरच्या बाहेर महिला तुझ्या एड्स झालेल्या यादीमध्ये होत्या आणि त्याचं तू अनुदान लाटत होता, त्याचाही शोध घे की आपण काय शेण खात होतो.
अं, भाऊ, अं, मोठा घोटाळा दिवाळीनंतर अं, सरकारचा निघणार आहे असं ही घोषणा हर्षवर्धन सपकाळ यांनी केली.
हे बघा, सरकारकडे शेतकऱ्याला देण्याकरता पैशाची तडजोड करावी लागत आहे. लाडक्या बहिणीचे पैसे देण्याकरता सरकारला कसरत करावी लागत आहे. एवढंच नाही तर जे काय स्पील आहे, दायित्व आहे अनेक कामांचं, ते देण्याकरता सरकारला कसरत करावं लागत आहे. याला कुठं घोटाळाला एक काम तर या वर्षभरामध्ये ज्याचं टेंडर निघलं नाही, कुठलं काम झालं नाही, हा कुठून घोटाळा शोधणार आहे?
भाऊ, जुन्या आमदारांना डिपेंडर आणि नवीन आमदारांना पाच पाच कोटी असे दोनशे अठ्ठ्याऐंशी लाखात दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटीचा घोटाळा सरकारने केला आहे.
घोटाळा बिटाळा काही नाही. आमच्या पक्षाच्या बैठकीत ठरलं की एकनाथ शिंदे साहेबांच्या काळात मागच्या काळात सगळ्याच आमदारांना प्रचंड पैसे दिले गेले, त्याच्यामुळे त्यांचे मागचेच पैसे अजून खर्च व्हायचे बाकी आहेत. जे बिचारे आता नवीन आमदार निवडून आले, सत्तावीस आमदार, त्या आमदारांना पाच पाच कोटी विकास कामाकरता दिले. ते काय घोटाळे करायकरता, भ्रष्टाचार करायकरता नाही दिले, डेव्हलपमेंट करायकरता पैसे दिले.
अ,